चला तर मंडळी, आज आपण मस्त होममेड केक बनवूया. केक म्हटलं की मुलांना सुद्धा आवडते आणि मोठ्यांना सुद्धा आवडते. तर आज आपण कस्टर्ड केक बनवूया. तशी तर माझी दोन तीन रेसिपी केकची पाठवलेलीच आहे मी, तर ते सुद्धा तुम्ही चॅनलवर जाऊन पाहू शकता. एकदम आपला आजचा स्पंजी आणि एकदम सोप्या पद्धतीचा आजचा आपला केक बनणार आहे. तर एंडपर्यंत पाहत राहा, तुम्हाला सुद्धा आवडेल. तर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करणं बिलकुल विसरू नका. तर इथं बारीकवाली सुजी घ्यायची आपल्याला. सुजी कोणतीही असली तरी चालते. जर मोठी सुजी असेल तर मिक्सरमधून एक वेळा काढून घ्या, म्हणजे ते सुद्धा बारीक होऊन जाईल. तर आता आपण एक कप इथं सुजी म्हणजे इथे दीडशे ग्रॅम मी सुजी घेतलेली आहे. तर मेजरिंगसाठी तुम्ही तुमच्या या वाटीने किंवा कपाने घेऊ शकता. तर एक कप मी इथं दूध टाकलेलं आहे, म्हणजे कुनकुना दूध आहे, गरम करून थोडं थंड ठेवलं होतं मी, ते दूध इथे ॲड केलेलं आहे. तर आता एकदम कपामध्ये तर सुजी पूर्ण ऑब्झर्व करून घेणारच, तर त्याच्यासाठी आपल्याला पुन्हा दुधाचा वापर करावा लागेल. पण आता सध्या आपण इथं दुधाचा वापर करणार नाही, थोड्या वेळाने याच्यामध्ये आपण पुन्हा दूध ॲड करूया. तर आता हे एका कपामध्ये सर्व मिक्स झालेलंच आहे. त्याच्या आधी आपल्याला याच्यामध्ये टाकायचे ते साहित्य दाखवणार आहे. तर सर्वात आधी आपल्याला इथे घ्यायची आहे साखर. साखर मी अर्धी वाटी घेतलेली आहे, म्हणजे शंभर ग्रॅम घेतलेली आहे. दीडशे ग्रॅम सुजीसाठी शंभर ग्रॅम मेजरिंग परफेक्ट आहे. हे सुद्धा मिक्स करून घ्यायचे आहे आपल्याला. जर तुम्हाला मिक्स करायची गरज नसेल तर साखर वाटून घ्या. आता इथे मी तीन टीस्पून घेतलेला आहे पायनॅपल इथे कस्टर्ड. तर मँगो, पायनॅपल जे तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. तर मी इथे मँगो कस्टर्ड घेतलेलं आहे आणि ते तीन टीस्पून इथे आहे. तर आता हे दुसरा कप मी इथे दुधाचा टाकत आहे. जर तुम्हाला इथे दूध नसेल तर पाण्याचा वापर करू शकता किंवा मिल्क पावडरसुद्धा टाकू शकता, त्याच्यामुळे दुधाचासुद्धा तुम्हाला इथं टेस्ट येणार. तर आता हे एकजीव फिरून घ्यायचं आपल्याला. सुजी जे आहे तर दुधाला ऑब्झर्व करणारच. तर बघू शकता एकदम लिक्विड फॉर्ममध्ये आता इथे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. त्याच्या आधी आता काय करायचं आहे आपल्याला, कुकर घ्यायचा, कोणतंही भांडं भगुनं कोणतंही घ्यायचं असेल तुम्ही घेऊ शकता किंवा मोठं पातेलं घेऊ शकता. त्याच्यामध्ये इथं रिंग किंवा वाटी किंवा प्लेट जे तुमच्याजवळ असेल आणि ज्याच्यामध्ये केक तुम्हाला बेक करायचा आहे ते सुद्धा तुम्ही इथं भांडं घेऊ शकता. मी बटर पेपर लावून घेतलेला आहे, केक टीन आहे, हार्ट शेपमध्ये घेतलेलं आहे. तर आता ही आपल्याला फिरून घेतलं, त्याच्यामुळं मस्त आपला सेटसुद्धा झालेला आहे. आता बेकिंग पावडर मी एक टीस्पून इथं घालत आहे आणि अर्धा टीस्पून इथं बेकिंग सोडा. जर तुम्हाला इथं बेकिंग पावडर बेकिंग सोडा नसेल तर तुम्ही इनोचा वापर करू शकता. आता हे सुद्धा मस्त मेल्ट झालेलं आहे, साखरसुद्धा मेल्ट झालेली आहे. आता इथे आपल्याला व्हॅनिला एसेन्स टाकायचा, म्हणजे त्याचासुद्धा आपल्याला खूप छान टेस्ट येतो. तर इलायची पावडर वगैरे ड्रायफ्रूट तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही इथे टाकू शकता. त्याच्यामुळं खूप टेस्टी आणि खूप सुंदर दिसतो केक. तर आता आपल्याला हे बाजूला घ्यायचं आणि केक टीनमध्ये बॅटर ॲड करून घ्यायचं. म्हणजे आपलं बॅटरला आपल्याला फुलायसाठी फक्त आपण दहा मिनटं दिलेले आहे. टोटल फिरवता फिरवता बी आपलं सगळं इथं सामान टाकेपर्यंत सुजीसुद्धा खूप छान फुलल्या जाते. तर आता आपलं इथं स्टीमसुद्धा झालेला आहे कुकर. मी इथे दहा मिनटं ठेवलेले होते आणि सिटी आणि रिंग काढून घेतलेली आहे, त्याच्यामुळं आपल्याला इथे सिटी घ्यायची गरज नाही. तर मी इथे केक टीनमध्ये ठेवलेला आहे आणि इथे आपल्याला फक्त तीस मिनटं ठेवायचे. तीस मिनटं झाल्यानंतर बघू. चला तर तीस मिनटं झालेले आहे, बघू आता आपला केक कसा फुलल्या गेलेला आहे. तर इथे तुम्हाला केक दिसत नसेल बरोबर, कारण की पाहू शकता तुम्ही थोडंसं मी कुकर इथे थोडासा स्प्रेड करते आणि याच्यामध्ये चाकू टाकून बघायचं म्हणजे आतपर्यंत बेक झाला की नाही. हा बघा, चाकूला थोडंसं बॅटर इथं लागत आहे, म्हणजे आपल्याला पुन्हा दहा मिनटं इथं आपल्याला ठेवायचं आहे. तर आता इथे दहा मिनटंसुद्धा झालेले आहे, म्हणजे टोटल चाळीस मिनटाचा टायमिंग इथं लागलेला आहे. आता बघू शकता तुम्ही वरपर्यंत इथं फुलल्या गेलेला आहे. क्रॅक झाला की समजून घ्यायचं आपला केक जे आहे परफेक्ट इथं बेक झालेला आहे. आता स थंडासुद्धा झालेला आहे, हात लावू शकता. तर आता इथं आपण पलटून घेऊ, म्हणजे आपल्याला खालची बाजूसुद्धा दाखवायची आहे. तर बघू शकता तुम्ही मस्त झालेला आहे, एकदम कलरफुल आणि एकदम बेक झालेला आहे. बघू शकता तुम्ही बटर पेपर इथे लागलेलाच आहे. जास्त आपल्याला इथं दिसत असेल की आपला एकदम स्पंजी आणि एकदम टेस्टी इथं आपला केक तयार झालेला आहे. बघू शकता एकदम स्पंजी दिसायला खूप सुंदर टेक्स्चर पाहू शकता तुम्ही. एकदम आपण जसे बेकरीमध्ये पाव बनवतो किंवा इथे आपल्याला ब्रेड दिसतात बस तशाच पद्धतीचा. आता कट तुम्हाला तुमच्या आवडीनुसार लावायचा, म्हणजे तुम्हाला तुमची आवड कशी आहे ते मला नक्की कळवा. तर मी दोन भागामध्ये इथे डिवाईड करणार आहे आणि याच्यामधला जो तुम्हाला टेक्स्चर दिसत असेल एकदम जाळीदार आणि स्पंजी इथं आपला केक बनवून तयार झालेला आहे. केकामध्ये आपल्याला मस्त टेस्ट येणार आहे. मँगो पा इथं आपण कस्टर्ड यूज केलेला आहे, त्याच्यामुळं इथं मँगोचा आपल्याला केक खायला मिळणार. तर एकदम अप्रतिम बनतो हा केक. घरामध्ये होममेडच आपल्याला बनवायचा जर असला तर हा एक किलोचा केक आपण बनवून घरामध्ये तयार करू शकतो. आणि जर एक किलोचा केक आपण जर बेकरीमध्ये गेलो तर दोनशे ते तीनशे रुपयामध्ये मिळतो. तर घरीच बनवून बघा, घरीच एकदम छान हा केक बनवून तयार होतो. तर चला मंडळी, बनवून बघा, खाऊन बघा आणि तुम्हाला कशी वाटली आजची केकची रेसिपी मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडली असेल रेसिपी तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करणं विसरू नका. तर अशाच नवनवीन रेसिपी बघत जा, एन्जॉय करत जा, मेन म्हणजे खात जा. तर भेटू मंडळी अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.